नमस्कार.
नमस्कार.
अ, हा प्लॉट कोणाचा आहे?
प्लॉट सम सम समडोळकर मामाचा आहे. आमगोंडा शामगोंडा पाटलांचा प्लॉट आहे.
अ, हा प्लॉट तुम्ही करायला घेतलाय.
करायला घेतलं आम्ही.
अ, ह्या प्लॉटमध्ये हे टोकन तारीख किती आहे?
बारा बारा जूनचं ता आहे.
बारा जूनची ना? आता तुम्ही ह्या डी कॅप्सूलची फवारणी केलाय, याच्यात किती फवारण्या झाल्यात आत्तापर्यंत?
हो, तीन झालं.
तीन फवारण्या झाल्यात. तर अ, तुम्ही ह्याच्यात समाधान आहे?
हो, समाधान आहे. चांगला प्लॉट आहे.
आता शेंगांची संख्या किती आहे सरासरी?
एका टोकनला दोनशे दोनशे.
दाखवू शकताय तुम्ही शेंगा?
हो, बघा की शेंगा चांगले आहेत, एक नंबर आहेत. मोजून बघितलं आम्ही, एका टोकनला दोनशे सव्वा दोनशे शेंगा आहेत.
तुम्हासने आता हे जे तुम्ही वापरलाय हे आता हे एकच प्लॉट तुमच्याकडं वाटणे नाही काय दुसरा बी प्लॉट?
हो, नाही, दुसरा आणि आहे चार एकर.
दुसरा एक चार एकर आहे, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
लय लय फरक आहे त्याच्यात, एवढं शेंगा फरकच नाही आहे. ते प्लॉट आहे बेरनावटला, ते प्लॉट आम्ही केलेला. वाटणीनं आठ एकर सोयाबीन आहे माझ्याकडे. आता ही चार एकर जे आहे प्लॉट, ही एक नंबरचा प्लॉट आहे माझ्या बघण्यात.
एक नंबर प्लॉट वाटतोय तुम्हाला.
हो, एक नंबर.
अ, तुम्ही समाधानी आहे डी कॅप्सूल वापरून?
हो, एक नंबरचा समाधानी.
तुम्हासनी रिझल्ट चांगले आलेत.
रिझल्ट चांगला आला आहे आपल्याला.
तुम्ही इतर शेतकऱ्यासनी काय सांगू शकशील?
हे वापरा म्हणून सांगणार आम्ही, हे चांगला आहे, एक नंबर आहे म्हणून सांगणार. काय अडचण नाही.
न
आम्हाला आता सम प्लॉट ब आता बघण्यात तर माझ्यात एक नंबर जायचं. आता ब आम्ही त्या वाटाला बी केलेला आहे, सात आठ एक सात आठ दहा एकर वाटणी केलेला आम्ही. तिकडे चार एकर प्लॉट आहे, ही चार एकर प्लॉट आहे ह्या मालकाचा. ते मालक वेगळा आहे सोडा. तिकडे बी केलं तर तेवढं फास्ट नाही सोयाबीन.
तिकडं वापरलेलं नाही आहे.
नाही वापरलं नाही, ते ते वेगळं औषध वापरलं आम्ही.
ओके,
त्याच्यापेक्षा एक नंबर प्लॉट आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.